नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघायचं आहे की मटार आपण वर्षभर कसा काय साठवून ठेवू शकतो ते. तर आता मटार हिवाळा चालू झाला आहे, तर मटार खूप स्वस्त मिळतो आणि खूप चांगल्या क्वालिटीचा मिळतोय. तर जेव्हाही मटार आपल्याला साठवून ठेवायचा असतो ना, त्यावेळेला तो चांगल्या क्वालिटीचाच मटार घ्यायचा आहे. तर मी इथे मटार आणला, त्याचे सगळे हे दाणे वेगळे काढून घेतलेले आहेत. तर मटारचे दाणे आपण जेव्हा वेगळे काढतो त्यावेळेस किडका असेल किंवा एखादा मटार खराब झालेला असेल तर ते सगळे मटार बाजूला काढून घ्यायचे. साठवताना नेहमी मटार हा चांगलाच घ्यायचा. तर काही मटार असतात ना, ते बघा तुम्ही शिजत नाहीत पटकन, तर तसला मटार नाही घ्यायचा. थोडासा चांगला क्वालिटीचा मटार मिळतो, थोडेसेच पैसे 10-20 रुपये जास्त असतात, पण तो चांगला मिळतो मटार, तो घ्यायचा आहे. त्याचे सगळे दाणे मी काढून घेतलेत आणि ज्या दिवशी तुम्ही मटार साठवण्यासाठीची प्रोसेस करणार आहे त्याच दिवशी याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर त्या मी मटार आणला, ह्याचे दाणे काढून घेतले. आणि बरेच जण काय करतात, चल आज वेळ नाहीये, मग ते मटारचे दाणे काढतात आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवतात. तसं अजिबात करायचं नाहीये. तर मी हे आता आणले मटारचे दाणे, साफ स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जे काही किडके होते किंवा काही असे दबल्यासारखे असतात किंवा काही डाग असो, असे कुठलेच मटार आपल्याला साठवण्यासाठी ठेवायचे नाही आहेत, ते सगळे काढून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मटार आपल्याला अजिबात पाण्यामध्ये उकळवायचे नाही आहेत किंवा त्याला आपल्याला गॅसचा उपयोगच करायचा नाही आहे आणि तरीही आपण हे साठवून ठेवायचे. तर ही गेले 3 वर्ष मी ही प्रोसेस करते आहे आणि मटार खूप अगदी छान शेवटपर्यंत टिकतो. तर सगळ्यात प्रथम काय करायचं, हे मटारचे दाणे एका कापडावरती असे पसरवून घ्यायचे सगळे, अगदी पातळ असा लेअर करून घ्या आणि असे पसरवून ठेवायचे. म्हणजे आपण मटार साफ केल्यावर जर थोडंफार पाणी असेल, काही मॉइश्चर आलं असेल, ओलसरपणा आला असेल जर मटारच्या दाण्यांवर, तर तोही निघून गेला पाहिजे. अगदी खूप वेळ ठेवायची गरज नाही, अगदी 1 तास ठेवला ना तरी पुरेसं आहे. तर तासाभरानंतर हे छान अगदी थोडंफार काय असेल ओलसरपणा आलेला तर तोही निघून जातो. तर इथे मी हे मटार सगळे घालून घेतलेले आहेत. हे बघा, कापडावर घालून ठेवायचे आणि 1 तासानंतर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपण पॅक करून ठेवू शकतो. तर आता तासाभरानंतर हे मटार व्यवस्थित अगदी हे बघा झालेले आहेत, जरा पण त्याच्यामध्ये ओलसरपणा राहिलेला नाहीये. तर हे करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर काय होतं, जर तुम्ही डायरेक्ट पॅक करून ठेवलात फ्रीझरमध्ये तर मग त्याच्यावरती बर्फ साचतो आणि मग तो मटार खराब होऊ लागतो. म्हणून आधी संपूर्ण मटार असा कोरडा करून घ्यायचा. त्यानंतर बघा, माझ्याकडे छोटीशी अगदी एक झिपलॉकची पिशवी आहे, तर या पिशवीमध्ये मी काढून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर एअरटाईट जो डबा असतो, घट्ट झाकणाचा, ज्याच्यामध्ये हवाबंद डबा, तसा जर असेल तर त्यामध्ये ठेवला तरी देखील चालतो, परंतु सगळा मटार एकाच डब्यात कधीच ठेवायचा नाही. तर आपल्याला कशा कशासाठी लागतो मटार त्या हिशोबाने आपण ह्याच्या छोट्या छोट्या पिशव्या किंवा डबे करायचे आहेत.
तर मी आता डबा इथे एकही वापरलेला नाही आहे, मी झिपलॉकच्याच पिशव्या वापरल्या. तर तुम्ही म्हणाले एवढी छोट्याशा पिशवीत काय, तर आम्ही 4 माणसं आहोत, तर पुलाव करायचा असेल तर त्याच्यासाठी लागणारे थोडेसे मटार मी इथे काढून घेतलेले आहेत. हे बघा, एक वेळेच्या पुलावासाठी. तर अशा छोट्या छोट्या पॅक करून घ्यायच्यात किंवा कधीतरी मटर आणि मेथी मटरची भाजी केली किंवा कोणत्याही भाजीमध्ये थोडेसे मटर जेव्हा घालायचे असतात त्यासाठी हे असे छोटे पाऊच मी केलेले आहेत. तर आपल्याला ज्याप्रमाणे आपण वापरणार आहेत त्याप्रमाणे आपल्याला हे पॅकिंग करून घ्यायचे आहेत. कारण जेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये एकाच वेळेला सगळा मटार जर एखाद्या डब्यात वगैरे ठेवला आणि जेव्हा लागतो तेव्हा तो काढून वापरायला जर घेतला तर हळूहळू तो मटार खराब होऊ लागतो, त्याला वास येऊ लागतो आणि तो खराब होतो. त्यामुळे अशा वेगवेगळ्याच पिशव्या करायच्या, म्हणजे एकदा ती पिशवी काढली की पुन्हा ती आतमध्ये फ्रीजमध्ये गेली नाही पाहिजे. या हिशोबानेच आपल्याला सगळं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. म्हणून मी इथे 2 छोट्या झिपलॉकच्या पिशव्या घेतल्या आहेत. तर आता जर तुमच्याकडे डबा असेल तर डब्यात करा, झिपलॉकची पिशवी असेल तर झिपलॉकच्या अशा पिशवीमध्ये पण तुम्ही पॅक करून ठेवू शकता. सगळी हवा आधी काढून घ्यायची व्यवस्थित आणि त्यानंतरच झिपलॉकच्या पिशवीमध्ये देखील पॅक करून घ्यायचे, हवा त्यात राहिली नाही पाहिजे. तर जर तुमच्याकडे झिपलॉकची पिशवी पण नसेल किंवा हवाबंद डबाही नसेल तर तुम्ही कसं करू शकता तेही मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यांच्या घरात प्लास्टिकच्या पिशव्या ह्या येतातच. हे बघा, हे छोटे छोटे 2 पिशव्या मी केलेल्या आहेत. हे बघा, त्या मी बाजूला ठेवून देते आता. आणि आता ह्या पिशव्या नाही आहेत तर मग मी काय करणार, तर आपल्या घरात ज्या पॉलिथिनच्या पिशव्या येतात साध्या आपल्या आपण काही आणलं, फळं वगैरे काही आणतो किंवा भाजी आणतो त्यावेळेला ज्या पिशव्या येतात त्या वापरल्या तरी देखील चालतात. किंवा किराणा सामान आपण आणतो ना त्यावेळेला थोड्याशा ह्या जाड क्वालिटीच्या मिळतात. हे बघा, तर अशा असतील ना पिशव्या तर त्यामध्येही पॅक केलं ना तरी देखील चालतं. परंतु ह्या पिशव्यांमध्ये पण कसं माहिती आहे, अजिबात हवा गेली नाही पाहिजे. मग या पॅक कशा करायच्या त्या मी तुम्हाला पुढे दाखवतेच. सगळी हवा त्यातली निघून जाईल आणि ही पिशवी सुद्धा अगदी हवाबंद डबा जसा असतो ना तशी आपल्याला बनवून घ्यायची आहे, करून घ्यायची आहे. तर यामध्ये मी सगळे जेवढे दाणे मला एक वेळेच्या किंवा 2 वेळेच्या भाजीला, मी जर सपोज 2 वेळेची भाजी एकाच वेळेला करायचं असं ठरवलं असेल तर त्याप्रमाणे मी पॅक करणार आहे, किंवा एक वेळेच्या भाजीसाठी मला किती लागतात दाणे त्या पद्धतीने मी पॅक करणार आहे. तर हे मला एक वेळेच्या भाजीसाठी मी काढलेले आहेत. तर आता ही पिशवी आहे ना ती कशी एकदम हवा बंद करायची आहे ती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असं सगळे याची वरतून टोकं अशी एकत्र करून घ्यायची पूर्ण पिशवी. हे बघा, आणि अगदी खालून आपल्याला टाईटली पकडायची आहे, सगळी त्यातली हवा गेली पाहिजे, पूर्ण टाईटली पकडून घ्यायची आहे. आणि मग या पद्धतीने अशी फिरवून घ्यायची, याच्यामध्ये जराही हवा म्हणजे राहणार जाणार नाही किंवा खराब होणार नाहीत मटार. हे बघा, आणि या पद्धतीने ही अशी पॅक करून घ्यायची. जरा अजून मोठी असती ना पिशवी तर पूर्ण अजून खालपर्यंत आलं असतं. तर आता हे एवढं आहे. तर हे जर तुम्हाला वाटत असेल की नाही राहणार, सुटेल वगैरे, तर वरून एखादा धागा बांधला ना तरी देखील चालेल, नाहीतर मग याला रबर बँड बांधून घ्यायचा, कसंही करू शकता तुम्ही. पण मग अशा पद्धतीने जर तुम्ही पॅक केली ना पॉलिथिनची पिशवी किंवा आपली जी असते किराणा सामानाची कोणतीही पिशवी, तर त्यात अगदी हवाबंद छान अगदी राहतात आपले मटार. तर मी तुम्हाला ही पद्धत दाखवली आहे.
तुम्ही डब्यात ठेवू शकता, झिपलॉकच्या पिशवीत ठेवू शकतात किंवा अशा प्रकारच्या पिशव्यांमध्ये सुद्धा तुम्ही पॅक करून ठेवू शकता. तर माझ्याकडे अजून एक पिशवी आहे, मी त्यामध्ये पण तुम्हाला दाखवते. हे बघा, तर मी माझ्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मी वेगवेगळ्या खाण्याच्या पदार्थांच्या ऑर्डर्स वगैरे घेते, तर त्यासाठी लाडू वगैरेच्या अशा पिशव्या माझ्याकडे असतात. तर अशा पिशव्या जरी तुमच्याकडे असतील ना तर त्यामध्ये पण पॅक करून ठेवलं ना तरी चालेल. पण या पिशव्यांमध्ये जर तुम्हाला मटार ठेवायचे असतील आणि पॅक करायचं असेल तर एक तर मशीन लागते पॅक करणारी, तर ती नाही आहे, माझ्याकडे पण नाही आहे. तर मशीनीशिवाय कसं आपण घरच्या घरी पॅक करू शकतो तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, जेवढे मटार आपल्याला हवे आहेत ना तेवढे भरून घेते मी सुरुवातीला आणि बाजूला ठेवून देते. शेवटी तुम्हाला दाखवते की ही पिशवी मी कशी पॅक करणार ती. त्यानंतर माझ्याकडे एक झिपलॉकची आणखीन एक पिशवी आहे, थोडी मोठी साईजची आहे, तर त्यामध्ये मी मटार भरून घेतलेले, उरलेले सगळे मटार भरले. आणि त्यानंतर आता हे बघा, थोडंसं असं याच्यातली हवा सगळी काढून घ्यायची, अजिबात हवा यामध्ये ठेवायची नाहीये या पद्धतीने. आणि आता हे बघा, झिपलॉक असल्यामुळे इथून लॉक करून घ्यायचं आहे. यातली सगळी हवा मी काढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे ठेवले ना मटार की ज्या वेळेला ज्याची गरज असते तीच पिशवी काढायची आणि ती वापरून घ्यायची आहे. हे सगळे मटार एकत्र ठेवले की तसं होत नाही, त्यामुळे मटार लवकर खराब होतो. तर आपल्याला तसं नाही करायचं आहे, हे वेगवेगळ्या पिशव्यांमध्येच व्यवस्थित अगदी पॅक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे मला हवे आहेत तसे त्या पद्धतीने भाजीसाठी वगैरे ते मी पॅक करून ठेवलेले आहेत. तर मी तुम्हाला आता दाखवते की मगाशच्या पिशवीमध्ये आपण घेतलेलं ना त्यामध्ये कशा पद्धतीने आपण पॅकिंग करू शकतो. खाली मी चॉपिंग बोर्ड ठेवला आहे, त्यावरती ही पिशवी अशी ठेवून घ्यायची आणि त्यावरती मी आपला जो झेरॉक्सचा पेपर असतो ना तो घेतलेला आहे, तो ठेवून घेतलेला आहे. आणि इस्त्री घेतलेली आहे, ती थोडीशी गरम करायची, खूप अगदी हाय हीटवर ठेवायची नाहीये, थोडी मीडियम झाली ना की त्यावरती असं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, एक अर्धा मिनिट म्हणजे 30 सेकंद ह्यावरती ठेवायची आहे, खूप वेळ ठेवण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये. हे बघा, आता मी तुम्हाला पेपर काढून दाखवते की आपलं हे पॅकिंग झालंय की नाही. ते छान अगदी आपलं पॅकिंग झालेलं आहे. मी तुम्हाला उलटूनही दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की दाणे खाली पडतायत की नाही. हे बघा, तर दाणे अजिबात पडत नाहीये, तर ह्याने खूप छान पॅकिंग होतं. तर अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकतात, परंतु याच्यासाठी पिशवी थोडी जाड लागते, चांगल्या क्वालिटीच्या पिशव्या लागतात. तुम्ही अगदी लो क्वालिटीची जर पिशवी असेल तर तुमचं नाही होणार, ती पिशवी जळून जाईल. तर जर चांगल्या क्वालिटीची जाड पिशवी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील पॅकिंग करू शकता. तर इथे सगळे म्हणजे मटार पॅक करून झालेले आहेत. आता हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि जेव्हा जेव्हा आपल्याला लागतील तशी मग ती पिशवी काढायची आहे आणि वापरात घ्यायची आहे. अगदी मटार शेवटपर्यंत खूप छान टिकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.